Bahujan Saurabh, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज 30 मार्च 2025. आज ज्या काही घडामोडी झाल्या त्याच्यात आपण महत्त्वाच्या घडामोडीकडे लक्ष देऊया. भारताच्या तुम्हाला माहिती आहे की म्यानमार थायलंडमध्ये काल भूकंपाने उद्ध्वस्त केला आणि त्याच्यामध्ये अनेक लोकांच्या कॅज्युअलिटी, काही लोक मेल्याची बातमी आहे. महत्त्वाचं त्याच्यातनं एकच आहे की हा भारताशी जोडलेला भाग आहे आणि त्याच्यावरती त्याच रिक्टर स्केलमध्ये हा पुन्हा भारतसुद्धा येतो आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मणिपूर आणि हा जो उडीसाचा जो पट्टा आहे त्याच्यामध्ये समाविष्ट होण्याची शक्यता आहे. त्याची तीव्रता ही 7.7 होती, हायेस्ट आहे, 8पर्यंत जात असते. परंतु त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या मोठमोठ्या बिल्डिंगा कोलॅप्स झाल्या आणि त्याच्यामुळे खूप जे मालहानी झालेली आहे. जीवहानी कमी झाली कारण दुपारची वेळ होती, 12:30-1 वाजता लोकांना पळापळ करावे लागलं आणि त्याच्यामुळे शक्यता थोडंसं अनेक लोक वाचू शकले त्याच्यातनं. परंतु लोकांनी सावध राहायला पाहिजे आणि ज्या ज्या ठिकाणी जे राहत असतील त्यांनी आपली सेफ्टी करणं आता गरजेचं आहे. ज्या पद्धतीने जपाननी आपले पूर्ण घराचं स्ट्रक्चर आणि वेगवेगळ्या पद्धतीने हे केलेले आणि प्रोटेक्ट केलेले आहे, त्या पद्धतीने भारतात मात्र सुरू नसते. प्रत्येक ठिकाणी कुठे ना कुठे शॉर्टकट मारायचं, इव्हन त्यांच्या खालच्या पार्किंगमध्ये सुद्धा तिथे ऑफिसेस आणि हे ते सर्व ठाण्याचा प्रकार असतो. सर्वांना माहिती आहे की इंडियामध्ये काय परिस्थिती आहे, त्याच्यावरती लोकांनी लक्ष ठेवायला पाहिजे. त्याच्यानंतर एक सुप्रीम कोर्टाची बातमी कालपासून चाललेली होती. इम्रान प्रतापगडी याच्या बाबतीत अनेक लोकांनी वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ केले, परंतु काही लोकांचे व्हिडिओ अत्यंत प्रामाणिक आहेत, चांगले आहेत आणि त्याच्यात महत्त्वाचं म्हणजे don't dictate हे त्याच्यात पोलिसांसाठी त्यांनी फार हे केलेलं आहे की तुमची डिक्टेटरशिप चालणार नाही, तुमचं आपलं कर्तव्य तुम्ही करत नाही आणि पोलिसांनी जर आपल्या हातातच कायदा घेतला त्या देशाचं कसं होईल, असे फार भयानक टीका आज सुप्रीम कोर्टाने त्यांच्यावरती केलेली आहे. त्याच्यामुळे अनेक लोकांना त्याचा रिलीफ मिळेल अशा पद्धतीच्या आजच्या बातम्या होत्या. तसंच एक बिर्लानी ऑन माईक ऑन ऑफ करायचे माईकची बटन त्याच्याजवळ होते असं हे उघडकीस आलेलं आहे. त्याच्यानंतर ते फार चिडले आणि एका स्पीकरला अशा पद्धतीचे धंदे करणं हे बरोबर नाही आहे. ज्यावेळेस आपण टीचर म्हणून, मास्तर म्हणून आपण तिथे बसलेलो असतो त्याच्या वेळेस सर्व विद्यार्थी त्यांच्यासमोर बरोबर असतात, परंतु असे काही विकृत लोक या RSSनी BJPने आणून ठेवलेले आहेत की त्याच्यामुळे आपल्या देशाची संपूर्ण विश्वस्तता ही सर्व संपलेली आहे. त्याच्यामुळे लोकांना फार वेगळ्या पद्धतीने वेगवेगळे कॉमेंट्स करतात आणि त्याच्यामुळे आणि मग अनेक लोक कुणाल काबरासारखे मग त्यांचा विटंबना करतात, त्याच्यावरती क्रिटिसाइज करतात, त्यावेळेस मग मिरची लागते. अशा पद्धतीचं होऊ नये आणि हे काही कल्चर नाही आहे, भारतीय संविधानाचं तसं कल्चर नाही आहे. अशा पद्धतीने ह्या देशाचं नासवण्याचं काम जर कोणी केलेलं असेल या सरकारने केल्याचं असं दिसते आहे.
एक पुन्हा आपला चंद्राबाबू नायडू आणि पासवान यांनी दोघांनी गव्हर्नमेंटला हा धमकी दिलेली आहे की तुम्ही वक्फ बोर्डाचं जे बिल आहे ते तुम्ही परत घ्या, ते त्याच्यामुळे आम्हाला हे होईल, अन्यथा आम्हाला तुम्हाला विड्रॉ करावं लागेल आणि जर ते विड्रॉ झालं तर त्याच्यामुळे देशाची परिस्थिती काय होईल बघतील. आता इव्हन काँग्रेस BJPला वाटत असेल की बा आम्ही यांचा पक्ष फोडून किंवा ज्या पद्धतीने मुंबई झालं त्याच पद्धतीने त्यांचा पुन्हा विचार असेल, परंतु आता परिस्थिती बदललेली आहे. तुम्हाला अजून सांगायचं आहे की म्हणजे आता जी BJPची अवस्था झालेली आहे त्याच्यात एवढा मोठा त्यांच्यावरती राक्षस बसलेला आहे, एलन मस्क नावाचा आणि डोनाल्ड ट्रम्प नावाचा, हे त्यांच्यासाठी रोज काही ना काहीतरी मुसीबता निर्माण करतात. त्याच्यामुळे मला निश्चित वाटते की यावेळेस त्यांच्या इलेक्शनमध्ये जास्त गडबड करण्याची शक्यता कमी आहे, कारण सर्व लोक त्याच्यावरती डोळे ठेवून आहेत आणि भारताची जी संवेदन यंत्रणा आहे त्याच्यावरती अमेरिकेने त्याला बॅन करण्याची अमेरिकेमध्ये त्यांनी मागणी केलेली आहे. आणि अशा रीतीने प्रत्येक गोष्टी जर होत गेल्या तर मला असं वाटते की BJPमध्ये आता पळापळीची वातावरण येईल आणि एकदा जर एखादा मोठा कोणीतरी फटाका फुटला की त्याचा आवाजानेच हे सर्वच्या लोक पळापळ होतील अशी आशा आहे. एक कुणाल कामरा, तुम्हा सर्व लोकांना आता 8 दिवसापासून ते सुरू आहे आणि ज्या पद्धतीने शिंदेनी त्यांच्या स्टुडिओची तोडफोड केलेली आहे, आता कळते की त्यांच्या घरावरती काहीतरी हमला करण्याचा विचार आहे आणि त्यांनी वारंवार सर्व याच्यात सांगते की तू महाराष्ट्र में आके देखो. काय घाणेरडे प्रकार आहे की महाराष्ट्र काय कोणाच्या बापाचा आहे की काय, अशा पद्धतीची भाषा वापरणं हे बरोबर नाही. एक अत्यंत आंबेडकरी समाजासाठी, बौद्ध समाजासाठी महाबोधी विहारात तिथे 5 तारखेला काहीतरी मोठा धमाका होईल अशा पद्धतीचा आहे. फोर्स जो वाढलेला आहे तिथे, त्याच्यामुळे ब्राह्मण जिथले लोक आहेत ते एकटे पडलेले आहेत, कारण तिथे आता काही OBCचा काही रोल नाही आहे. तिथे ब्राह्मण वर्सेस कम्प्लिटली बुद्धिस्ट आणि त्याच्यामुळे आता ब्राह्मण लोकांचं मायनॉरिटीमध्ये आल्यामुळे शक्य आहे की तिथल्या गव्हर्नमेंटलाही मोठ्या प्रमाणात तो विचार करणं आता भाग पडलेला आहे आणि त्याचं प्रेशर सातत्यानं होत आहे. तिथे आमचे रामदास आठवले तिथे गेले, आता BJPमध्येच असल्यामुळे त्यांना ते जाणं गरजेचं आहे. बहुधा त्यांना वाटत असेल की हे जे आंदोलन आहे ते पुन्हा जर त्याच्या मागे गेलं तर त्याच्यामुळे त्याचं जे फळ आहेत कमीत कमी त्याचं क्रेडिट तरी मला मिळालं पाहिजे, त्या अर्थानं ते गेले असतील. आणि आज काय होईल ते काही सांगता येणार नाही, परंतु त्यांनी अल्टिमेटम 5 तारीख दिलेली आहे, त्याच्यामुळे निश्चितच आंबेडकरी लोकांना फार मोठ्या प्रमाणामध्ये रिलीफ होण्याची शक्यता आहे. दुसरी एक महत्त्वाची बातमी म्हणजे 30 तारखेला नरेंद्र मोदी नागपुरात येणार आहेत आणि त्या याच्यामध्ये RSSच्या लोकांनी त्यांची जी मीटिंग होती ती कॅन्सल केलेली आहे. त्याच्यामुळे ज्या अध्यक्षासाठी अनेक दिवसापासून 7 मिटिंगा त्यांच्या कॅन्सल झाल्या, त्याच्यामध्ये शेवटी RSSने आपलं नाव संजय जोशीच्या ह्याच्यात केलं. संजय जोशीला अजिबात हे लोकांना नको आहे आणि मोदी आणि गुजरात लॉबींना संजय जोशी नको आहे आणि तो त्यांना सर्वांना माहिती आहे की तो त्यांना खाऊन टाकेल, जेलमध्ये पाठवेल.
त्याच्यामुळे संजय जोशीच्या नावावरती RSSने शिक्कामोर्तब केलं आहे आणि नरेंद्र मोदीसोबत जी मीटिंग होणार होती ती मात्र आता स्थगिती झालेली आहे, होणार नाही किंवा त्यांना कॅन्सल केलेली आहे. अशा पद्धतीचं एक हे आहे. आज पुन्हा एक काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी आज हे सांगितलेलं आहे की उडीसामध्ये एवढ्या 6 महिन्यामध्ये काँग्रेस BJPचं सरकार आल्यामुळे 20,000 स्त्रिया तिथनं गायब आहेत. काय भयानक परिस्थिती आहे. याच्यापूर्वी सुद्धा गायब होत होत्या एका एका देशा आपल्या आपल्या एका एका स्टेटमध्ये कुठे जातात काय जातात ते माहिती नाही, परंतु अनेक स्त्रिया आपल्याकडे लॉ अँड ऑर्डर अत्यंत वीक आहे, त्याच्यामुळे कुठेतरी कामाला जातात की काय जातात काय करतात हे काय सांगणं आता अवघड आहे. इंटरनॅशनल मार्केट आहे, वेगवेगळ्या ठिकाणी लोक वेगवेगळे हे करतील आणि स्त्रियांना एक्सप्लॉइट करणं फार इझी होऊन जाते, कारण घरची दारिद्र्य आणि हे सर्व पाहून त्या स्त्रियांच्या वरती जो भार येतो त्याच्यामुळं स्त्रिया तशाही थोड्याशा वीक असतात आणि कोणाही सोबत त्या निघून जातात, कारण त्यांच्या पूर्ण परिवाराची जबाबदारी त्यांच्यावरती असते. त्याच्यामुळे असे पाय तसं करणं त्यांच्यासाठी ते मजबुरीचं काम असते. एक रामभद्राचार्य यांनी एक मोठी चर्चा छेडलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की मनुस्मृती हाच आमचा खरा ग्रंथ आहे आणि त्याच्यावरती ज्या ज्या लोकांना चर्चा करायच्या असतील त्याच्यासाठी आज दुपारी फार मोठ्या चर्चासत्र सुरू झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आज त्यांचे काय हाल होतील. आणि रामभद्राचार्य वगैरे हे सर्व जे काय लोक आता बाबासाहेबांनी एवढं सर्व लिहून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आता हे काही करणं आणि याच्यावरती चर्चा करणं हे फालतूपणा आहे. पुन्हा ते स्वतःच स्वतःला उघडकी याच्यात करतायत आणि ते जर पुन्हा जास्तीत जास्त एक्सपोज होण्याच्या तयारीत आहेत. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच आज मी तुम्हाला पुन्हा आमच्या वेबसाईटमध्ये जे जे पोर्टलमध्ये आम्ही आजचा पेपर टाकलेला आहे, काही टेक्निकल इश्यूज आहेत त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला पोर्टलमध्ये तो पेपर वाचायला मिळेल. निश्चितच तुम्हाला पेपर आता मला वाचून तुम्हाला दाखवण्यापेक्षा किंवा त्याच्यातल्या महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यापेक्षा तुम्ही स्वतःच त्याच्यावरती ओव्हरलुक करा, पहा, महत्त्वाचे आर्टिकल्स असतील त्याला तुम्ही स्टोअर करा आणि अशा रीतीने दैनिक बहुजन सौरभला जास्तीत जास्त तुम्ही हे करा, फॉरवर्ड करा. एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे 14 एप्रिलला आम्ही एक स्पेशल मॅगझिन काढतो आहोत. पुन्हा काही ॲडिशनल पेपर लिहू, त्याच्याबद्दल तुम्हाला लोकांच्या सर्व शुभेच्छा आम्हाला हव्या आहेत. त्याच्यासाठी तुम्ही मिनिमम 2000 रुपयापासून तुम्ही मदत करायला पाहिजे आणि सहज शक्यही आहे. त्याच्यामुळे तुम्ही दैनिक बहुजन सौरभला मदत करा एवढीच आशा करतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.